अभंग पाच चरणाचा आहे. या अभंगातून संत श्रेष्ठ नाथ बाबा परमात्म्याच्या नामाचं अलौकिकत्व सांगतात. हरिपाठ हा जो ग्रंथ आहे तो पूर्ण नामपरच विषय आहे. जो परमात्म्याला जाणणारी साधनं कोणती आणि परमात्म्याला न जाणणारी साधनं कोणती याचा विचार प्रकट करतात. आपण जर या जगाचा विचार केला तर या जगात प्रत्येक जन्माला आलेला जीव त्याला जेव्हापासून थोडंफार कळायला लागतं तेव्हापासून तो काही ना काहीतरी जाणण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात अनेक प्रकार आहेत. काही ऐतिहासिक शास्त्र आहेत, काही वर्णनात्मक शास्त्र आहेत, काही गुणात्मक शास्त्र आहेत, काही प्रयोगात्मक शास्त्र आहेत. थोडक्यात राजकारण, समाजकारण, कलाक्षेत्र, क्रीडाक्षेत्र ही जर ही जी शोध आहेत ते मानवाने लावलेली शोध आहेत. परमात्मा तो काही ना काहीतरी जन्माला आल्यापासून जाणण्याचा प्रयत्न करतोय जीव. त्याच्यात अनेक प्रकार आहेत, मी आता सांगितले. आपल्या चिंतनाकरता आपण दोन प्रकार करू. एक वर्ग या जगात असा आहे तो या भौतिकतेला जाणण्याचा प्रयत्न करतो आणि दुसरा वर्ग जो आहे तो ईश्वराला जाणण्याचा प्रयत्न करतोय. जो भौतिकतेला जाणण्याचा प्रयत्न करतोय त्याला वैज्ञानिक म्हणतात आणि जो ईश्वराला जाणण्याचा प्रयत्न करतोय त्याला आध्यात्मिक म्हणतात. आणखीन सोपं करतो, जो भौतिकतेला जाणण्याचा प्रयत्न करतोय त्याला शास्त्रज्ञ म्हणतात आणि जो ईश्वराला जाणण्याचा प्रयत्न करतोय त्याला तत्वज्ञ म्हणतात. आता असे अनेक शास्त्रज्ञ, अनेक तत्वज्ञ, अनेक आध्यात्मिक, अनेक वैज्ञानिक या जगात भरपूर होऊन गेले. वैज्ञानिक कशाला म्हणतात? जेवढा पुरावा तेवढाच विश्वास ठेवतो त्याला वैज्ञानिक म्हणतात. नाहीतर एखाद्या महाराजांनी असं असं सांगितलं आणि एखाद्या ग्रंथात असं असं लिहिलंय, लगेच विश्वास नाही ठेवत, तो मानत नाही. मानतो परंतु चिकित्सा करून, डायरेक्ट मानत नाही. थोडक्यात शब्द प्रामाण्य वैज्ञानिक मानत नाही. असे वैज्ञानिक किती होऊन गेले या जगात? अनेक होऊन गेले. वैज्ञानिक सुद्धा आपले काही काही आध्यात्मिक माणसं वैज्ञानिक लोकांना फार तुच्छ लेखतात, तसं नाही. वैज्ञानिक ही सुद्धा फार मोठी ताकद आहे. या लोकांनी आपण आज जो पाऊल ठेवतोय तो विज्ञानाच्या जीवावर ठेवतोय, भौतिकतेने विज्ञानाच्या जीवावर पाऊल ठेवतोय. किती वैज्ञानिक होऊन गेले. एक चरित्र मी वाचलं, अंतराळवीर कल्पना चावला, त्या बाईने अंतराळातला शोध लावला. काय मोठी क्रांती आहे, अंतराळातला शोध लावला. तिचे वाक्य होते रिच फॉर the stars. थोडक्यात जीवनात यश येवो किंवा अपयश येवो, जीवनात संघर्ष करत राहणं हे मानवाच्या जीवनात असलं पाहिजे. संघर्ष करत राहायचं. अंतराळातला शोध लावला. त्याच्यानंतर अणुबॉम्बचा शोध कुणी लावला?
हा कलाम आणि दुसरं एक नाव आहे ऑटो हान, त्याने एक शोध लावला. चला, या लाईटचा शोध कुणी लावला? हा, थॉमस एडिसनने, बरोबर. चला, विमानाचा शोध कुणी लावला? हा, राईट बंधू, बरोबर, राईट बंधूंनी लावला. चला, सायकलचा शोध कुणी लावला? तुम्ही म्हणता महाराज तुम्ही डायरेक्ट वरून खाली आले बुवा, आज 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 असंच चालायचं. <laughs> सायकलचा शोध मॅक मिलन त्याचं नाव आहे, सायकलचा शोध लावला. चला, गुरुत्वाकर्षणाचा शोध कुणी लावला? न्यूटनने लावला. चला, शून्याचा शोध कुणी लावला? संख्या नंतर हा, अगोदर शून्याचा शोध कुणी लावला? आर्यभट्ट. वा वा, जाणती माणसं आहेत, काय अडचण नाही चिंतन करायला. छोट्या मुलाने सांगितलं ना, त्याच्या नावाने टाळी वाजवा गड्या. वा वा, आर्यभट्ट. चला, असे अनेक शोध आहेत. थोडक्यात हे भौतिकतेचे जे शोध लावले त्याला वैज्ञानिक म्हणतात, आणि ज्यांनी ईश्वराचा शोध लावला त्यांना तत्वज्ञ म्हणतात. विश्वमाऊली ज्ञानोबारायांची गोड ओवी आहे, या उपाधी माझी गुप्त चैतन्याशे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती.
चैतन्य हे तत्वज्ञ संत स्वीकारिती.
तत्वज्ञ म्हणतात किंवा आध्यात्मिक म्हणतात. माऊलीने त्याच्याकरता गोड ओवी दिली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माऊली सुद्धा आध्यात्मिक म्हटलेले आहेत ना. नाथ महाराजाची एक ओवी सांगतो अगोदर. आणि काही एक पक्ष तुझं भजावया मुमुक्ष जाले गा अतिदक्ष अध्यात्म पक्ष निजयोगी.
वा.
नाथ बाबांनी माऊलींचे एक अशी एक ओवी आहे, आता आठवत नाही, आठवलं तरी सांग. कुत्रे जास्त आले का? जाऊ द्या, उद्या कोणी म्हणायला नको कुत्रं सुद्धा नव्हतं. <laughs> ऐक नाही, रात्री सुद्धा आमच्या कीर्तनात एक कुत्रं होतं रात्रीच का? हा, फार जवळ आलं, बसलो होतो थोड्या वेळ, मला बस, पण लोकांनी आणलं त्याला, जाऊ द्या, पुढे पूर्वी जन्मात एखादा चांगला वारकरी असं काय.
वा.
आपल्या संस्थेत कुत्रं होतं म्हणतात, आम्ही पाहिलं नाही.
हो. होतो.
लोक हा लोक ते कुत्रं एकादशीच्या दिवशी त्याला जर भाकर टाकली तर भाकर खात नाही.
क्या बात.
पहा सत्य आहे.
<laughs>
चोपदार तिकडे जा, त्यांना कोणतरी बाजूला काळा कुत्रे आता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
साधू संतांनी या परमात्म्याचा शोध लावला आणि तुम्हाला आम्हाला सांगितलं. कशा कशाचा शोध लावला साधू संतांनी? परमात्म्याच्या रूपाचा शोध लावला. अनेक प्रमाण आहेत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी राजस सुकुमार पांडुरंग कांती पंढरपूरचा निळा, अनेक प्रमाणे घ्या.
बदनाचा
रूपाचा शोध लावला, परमात्म्याच्या गुणाचा शोध लावला. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जैत किंवा षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंतची जाण.
ज्ञान एक भगवत
गुणाचा शोध लावला. चला त्याच्या नामाचा शोध लावला. विष्णू सहस्त्रनामात एक हजार नाव आले.
वा.
ओम विश्वम विष्णुर्वषटकारो भूतभव्य भवत प्रभु भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावन भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्ययः पुरुष साक्षी क्षेत्रज्ञोक्षर एव च योगो योग विदानेता प्रधान पुरुषेश्वर नारसिंह वपु श्रीमान केशव पुरुषोत्तम.
विश्वम भूत प्रभु भूतभावना परमात्मा मुक्तानां परमागतिः पुरुषस्साक्षी क्षेत्रज्ञोक्षर एव च नेता प्रधान पुरुषेश्वर नारसिंह वपु श्रीमान पुरुषोत्तमः.
बाकीच राहिलेलं घरी गेल्यावर वाचा. नामाचा शोध लावला, त्याचबरोबर परमात्म्याच्या स्वभावाचा पण शोध लावला. बहु आहे करुणावंत,
वा.
बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, नाम जा, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
पार
स्वभावाचा शोध लावला, त्याच्या शक्तीचा शोध लावला. तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे किंवा गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरण श्रुत प्रभो प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम आकाशे सर्वत्र वसावे वायुने ना भरी उगे नसावे पावके दहावे वर्षाजळे पर्वती बैसकान संडावे समुद्री रेखा नुरंडावी पृथ्व्या भूते व्हावे ही आज्ञा माझी.
सूर्या बीजमव्ययम आज्ञा माझी म्या चालविल्या सरे झाले म्या हलविल्या प्राण याचे साता काळो ग्रासी कसे भूता म्या म्हणल्या ते सुद्धा सगळे जायचे तो हा जगात
म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सगळे चाले, म्या हलविल्या प्राण आले जो जगातेच, म्याचे नियमिला साता काळू ग्राशी कसे भूता ये म्हणे लागे ते पण सुद्धा सगळे जायत. ऐसा जो समर्थ तुम्ही जगाचा नाथ ऐसा. जाऊ द्या, परीक्षेला होती ते आवृत्ती देऊन घेतली का. त्याच्या व्यापकतेचाही शोध लावा. विठ्ठल जळीस्थळी भरला. मी का बोललो तुम्हाला, परमात्म्याचे हे सगळे शोध संतांनी लावलेले आहेत.
भरला आहे.
संत वाङ्मय म्हणजे परमात्म्याचा शोध आहे, परमात्म्याला जाणून घ्यायचा प्रयत्न केला. काय काय लोक म्हणतात महाराज आम्ही देव मानत नाहीत. नास्तिक लोक असतात काय? तर नास्तिक लोक काहीच मानत नाहीत, त्यांच्या नादी फार लागायचं नाही. काही काही नास्तिक लोक आई बापाला सुद्धा मानत नाहीत. ते म्हणतात महाराज आमच्या बाप आई बापाने आमच्यासाठी काय केलं? आता तुमच्या आई बापाने तुमच्यासाठी काय केलं हे सांगायला तुम्हाला इंदुरीकर पाहिजे. इतक्या खाली आता आम्हाला नाही जाता येणार. थोडक्यात आमच्या परिसरात एक महाराज होते, शिव्या द्यायचे. लोक का बरं परमात्म्याला मानत नसतील, शिव्या द्यायचे. ते उदाहरण द्यायचे, काय त्या लोकांना जर विचारलं तुम्ही का मानत नाहीत, ते म्हणतात महाराज आम्हाला देव दिसत नाही, दिसत नाही म्हणून मानत नाहीत. या जगात अशा काही गोष्टी आहेत त्या दिसतात, दिसत जरी असल्या तरी त्या नसतात, आणि अशा काही गोष्टी आहेत त्या दिसत नसल्या तरी असतात, दिसतात परंतु नसतात. अशा कोणत्या गोष्टी आहेत? आपण जर उन्हाळ्याच्या दिवसात डांबरी रस्त्यावरती पाहिलं तर ते रोडवरती मृगजळ दिसतं, पाणी पाणी दिसतं. काय म्हणतात त्याला इकडे? झळा आहे का? बरोबर, झळा येतं, झळा आहे. मृगजळ ते दिसतं का असतं?
मृगा जळा दिसे साच पणाईसे, मृग जळा दिसे साच पणाईसे, खोटियाचे पिसे उर खोटियाचे पिसे उर.
आमचे राऊत माऊली, तुमचं भाग्य आहे लोक या गावात ते थांबलेले आहेत. वारकरी संप्रदायाला एक लाभलेला सात्विक कीर्तनकार म्हणजे आमचे माऊली. सुंदर प्रमाण दिलं माऊलींनी. मृगजळ दिसे साचपणा ऐसे, खोटियाचे पिसे उर फोडी. ते दिसतं का असतं? मृगजळ दिसतं परंतु नसतं. चला.